नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत अध्याय 9 श्रावण महिना विशेष मराठी कथा स्वरूप. अध्याय 9 ब्रह्मराक्षस ब्राह्मण आणि 100 दाम्पत्याचा उद्धार. श्री गणेशाय नमः. जिथे शिवनामाचा गजर अहोरात्र असतो तिथे जन्म मरण संसार भय यांचे अस्तित्व नसते. ज्या भक्तांना शिवनामाचा छंद लागलेला आहे त्यांनी कळीकाळालाच जिंकलेले असते. जे शिवनाम घेण्यातच धन्यता मानतात त्यांची सर्व पापे जळून जातात. जे मनपूर्वक शिवभक्ती करतात त्यांचे जीवन सुखी होऊन त्यांचे इहर कल्याण होते. जे शिवध्यानात मग्न असतात ते सद्भक्त खरोखरच धन्य होत. याची एक कथा सूत सांगतात. वामदेव व ब्रह्मराक्षस. सूत म्हणतात, वामदेव नावाचा एक महाज्ञानी व परमशिवभक्त ऋषी होता. तो अरण्यात वास करायचा. सर्वांगाला भस्म लावून एकटाच फिरायचा. इंद्रियावर संपूर्ण नियंत्रण प्राप्त केलेला तो महान ऋषी नेहमी मौन व्रत धारण करून असायचा. निराहार राहून तो सर्वत्र स्नेहहेतुक हिंडायचा. एके दिवशी अरण्यातून भटकताना एक महाभयंकर ब्रह्मराक्षस त्याला खाण्यासाठी त्याच्या अंगावर धावून गेला. त्या ब्रह्मराक्षसाचे कपाळ शेंदुराने माखलेले होते. त्याच्या मुखातून भली मोठी जीभ बाहेर लोंबत होती. त्याचे डोळे निखाऱ्यासारखे असून तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता. त्याने वामदेवाला जोरात आवळले, पण वामदेवाचा स्पर्श होताच त्याची असुरवृत्ती नाहीशी होऊन त्याच्यात सात्विकता उत्पन्न झाली. आपल्या स्पर्शाने राक्षसाचा उद्धार झाला हे वामदेवाला कळले पण नाही, पण वामदेवाच्या अंगस्पर्शाने राक्षसाची मती पालटली. वामदेवाच्या अंगाचे भस्म त्याच्या अंगाला लागताच त्याची हिंसक वृत्ती नाहीशी होऊन तो सात्विक वृत्तीचा झाला. आपल्या अंगाला झगटल्यामुळे एका राक्षसाचा उद्धार झाला आहे याचेही त्या वामदेवाला भान नव्हते. वामदेवाच्या स्पर्शाने राक्षसाची पूर्वकृत सर्व पापे जळून गेली. त्या तपस्व्याच्या स्पर्शाने राक्षसाला दिव्य स्वरूप प्राप्त होऊन त्याला त्याचे अनेक पूर्वजन्म आठवले. तो वामदेवाला वंदन करून म्हणाला, गुरुवर्य, तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे. तुमच्यापुढे माझे मनोगत प्रकट केल्यावर मी खरोखरच मुक्त होईन असा मला विश्वास वाटतो. तथापि तुमच्या कृपाप्रसादाने पूर्वीचे 25 जन्म जे मला आठवत आहेत त्यात माझ्याकडून जी महाभयंकर पापे घडले ते अनुक्रमे सांगतो. स्वामी, मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो. सत्ता, संपत्ती आणि तारुण्याच्या उन्मादाने मी दुराचार करू लागलो. माझा छळ आणि स्वचाराला कंटाळून ब्राह्मणाने आणि प्रजनांनीही पलायन केले. शेवटी मला क्षयरोग होऊन माझा मृत्यू झाला. माझ्या मृत्यूनंतर यमदूतांनी माझ्या दुराचाराची शिक्षा म्हणून मला भयंकर नरक यातना दिल्या. माझ्या यातना देहाला असह्य वेदना होत असत. एवढे दुःख सोसूनही माझ्या दुष्कृत्याचे परिमार्जन न झाल्यामुळे यमदूतांनी मला प्रदीर्घ काळ अंधतम नरकात घातले. तेथे माझे हाल हाल केले. अशा प्रकारे 3000 वर्षे भयंकर यातना सोसूनही माझे प्राण गेले नाही.
मग मी व्याघ्रयोनीत जन्माला आलो. वाघाच्या जन्मानंतर मी क्रमाने अजगर, लांडगा, डुक्कर, सरडा, कुत्रा, कोल्हा, गवा, माकड, गाढव, मुंगूस, कावळा, कासव, उंदीर असे पशुपक्ष्यांच्या योनीत 23 जन्म घेतले. नंतर दुष्ट निषाद झालो आणि आता हा ब्रह्मराक्षसाचा जन्म मला मिळाला आहे. स्वामी, आज तुमच्या दर्शनाने मी स्पर्शाने मी पावन झालो असून मला माझे सहस्त्र जन्म आठवतात. ही केवढी कृपा! गंगेत स्नान केल्याने पापरूपी मल नष्ट होतो. दत्तात्रेयाच्या प्रसादाने भवताप नाहीसा होतो. कल्पतरूच्या दर्शनाने दैन्य जाते. पण संतांच्या सहवासाने पाप, ताप आणि दैन्य तिन्ही जातात. संतांचे महात्म्य किती थोर आहे याची मला आज प्रत्यक्ष अनुभूती आली. ते ऐकून योगांचा इंद्रच असा तो वामदेव अतिशय प्रसन्न झाला आणि त्याने ब्रह्मराक्षसाला भस्माचे महत्त्व विशद करणारी एक कथा सांगितली. तो म्हणाला, एक चारित्र्यहीन आणि व्यभिचारी ब्राह्मण होता. त्याचे एका शूद्र स्त्रीशी संबंध होते. ही गोष्ट तिच्या नवऱ्याला कळताच त्याने संतापाच्या भरात ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे प्रेत गावाबाहेर टाकून दिले. ब्राह्मणाच्या निषिद्ध आचरणामुळे त्याच्या प्रेतावर अग्निसंस्कार करण्यासाठी कोणीही पुढे आले नाही. यमदूतांनी त्याच्या सूक्ष्म देहाला मारीत मारीत यमलोकी नेले. तो महाशिवरात्रीचा दिवस होता. शंकराच्या दर्शनासाठी लोकांची शिवालयात गर्दी झाली होती. त्या प्रांगणात चिताभस्म विखुरले होते. एक कुत्रा तेथे येऊन बसला. त्यामुळे त्याच्या अंगाला भस्म लागले. थोड्या वेळाने कुत्रा ब्राह्मणाच्या प्रेतापाशी गेला. त्यावेळी कुत्र्याच्या अंगाचे भस्म प्रेतास लागताच भस्म प्रभावाने ब्राह्मणाची सर्व पापे जळून गेली आणि यमदूताने त्याला नरकातून बाहेर काढले. शिवदूत विमान घेऊन आले आणि त्यांनी सन्मानाने ब्राह्मणाला शिवलोकी नेले. भस्म हे शिवांचे अत्यंत पवित्र भूषण असून त्याचे महात्म्य अवर्णनीय आहे. ब्रह्मराक्षसाने भस्म धारण करण्याविषयी अधिक माहिती विचारली तेव्हा वामदेवाने मंदार पर्वतावर शंकराने देवांना जो भस्म महिमा सांगितला होता तो ब्रह्मराक्षसाला सांगितला. वाळलेले गोमय जाळून मिळालेले भस्म सर्वोत्तम होय. त्यालाच विभूती म्हणतात. ते भस्म शिवगायत्री मंत्राने अभिमंत्रित करून प्रथम अंगठ्याने आपल्या कपाळावर घालून वर हो असे उभे लावावे. नंतर मस्तकाभोवती लावावे. तर्जनी व करंगळी वगळून मधले बोट व अनामिका यांनी ते लावावे. याच दोन बोटांनी कपाळावर भस्माच्या दोन रेषा घ्याव्यात. मग तर्जनी वगळून अन्य तीन बोटांनी शरीराच्या सर्व मुख्य मर्मस्थानी भस्म लावावे. तीन बोटांनी भस्माच्या तीन रेघा काढणे यालाच त्रिपुंड म्हणतात. अशा प्रकारे भस्म धारण केल्याने अगम्य स्त्रियांशी गमन, मदिरापान, अभक्ष्य भक्षण, गोहत्या, ब्रह्महत्या अशा महापातके नष्ट होतात. वामदेवाच्या तोंडून भस्म महात्म्य ऐकताच ब्रह्मराक्षस दिव्यरूप पावला. एक देदीप्यमान विमान घेऊन त्याला शिवलोकी घेऊन गेले. तेथे तो शिवस्वरूप होऊन राहिला. असा आहे सप्तांगाचा महिमा. वामदेवाच्या अल्पसंख्येने ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला. मात्र मंत्र, तीर्थ, ब्राह्मण, देव, गुरु, यज्ञ, ज्योतिषी व औषध यांच्याविषयी नेहमी श्रद्धा असावी. कारण ज्याची जशी श्रद्धा तशी त्याला अनुभूती येत असते. भस्मधारणेचे महात्म्य वर्णन करणारी अजून एक कथा सूत पुढे सांगतात. शबर दाम्पत्याचा उद्धार. सूत सांगतात, जो श्रद्धेने भस्म धारण करतो त्यावर कायम शंभूची कृपादृष्टी असते. पांचाळ देशाचा अतिपराक्रमी राजा सिंहकेतू एकदा आपल्या सैन्यदलासह अरण्यात शिकारीसाठी गेला होता. काही भिल्लही त्याच्याबरोबर होते. ते राजाबरोबर सर्वत्र हिंडत असताना एका भिल्लाला भडके शिवालय दिसले. त्याच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग जमिनीतून वर येऊन आडवे पडले होते. ते शिवलिंग त्याने राजाला दाखविताच राजा म्हणाला, हे शिवलिंग अतिशय चांगले असून तुला मोठ्या भाग्याने मिळाले आहे. पण याची भावभक्तीने पूजा केली पाहिजे. त्याचा देखावा नको. भिल्ल म्हणाला, महाराज, मी हे शिवलिंग घरी नेतो, पण त्याची पूजा कशी करावी हे तुम्ही समजावून सांगा. राजाने भिल्लाला पूजेचा साधा विधी सांगितला आणि तो पुढे म्हणाला, शंकराला चिताभस्म अतिशय प्रिय आहे. रोज नवे चिताभस्म मिळाले तर उत्तम. निष्ठावान शिवभक्त शंकराला आधी चिताभस्म वाहून मगच नैवेद्य दाखवतात. ही गोष्ट राजाने भिल्लाला माहितीसाठी म्हणून सांगितली. कारण रानावनात राहणाऱ्या भिल्लास रोज नवे चिताभस्म न मिळून त्याची पंचाईत होईल म्हणून राजाने त्याला आधीच साधा पूजाविधी सांगितला होता. पण राजाच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्या भिल्लाने आपण चिताभस्म अर्पण करूनच त्या नित्यपूजा करायची असे ठरवले. एका सुमुहूर्तावर त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करून दोघे भिल्ल पती पत्नी शंकराची नित्यपूजा करू लागले. भिल्ल नगरातील स्मशानातून रोज नवे चिताभस्म आणून शंकराला वाहायचा. आरती झाल्यावर त्याची पत्नी घरातून नैवेद्य घेऊन येई आणि नैवेद्य अर्पण केल्यावर ते दोघे हात जोडून शिवस्तवन करीत असत. अशा प्रकारे कित्येक दिवस त्यांची पूजा चालत होती. एकदा शंकराने त्यांची निष्ठा पाहण्याचे ठरवले. त्या दिवशी शबराला कुठेही चिताभस्म सापडले नाही. त्यामुळे तो निराशाने घरी आला. त्यावर शबरीने भिल्लाला, मी स्वतः दहन करून घेते, तेच चिताभस्म शंकराला वाहून तुम्ही यथाविधी सांबपूजन करा, असे सांगितले. शंकराचे स्मरण करून तिने स्वतःच्या वस्त्रांना अग्नी लावला. ती अग्नीत जळून भस्म झाली. आपल्या आराध्य दैवताच्या पूजेत खंड पडू नये म्हणून तिने आत्मसमर्पण केले. चिताभस्म घेऊन भिल्ल पूजास्थानी आला आणि आसन मांडून त्याने शंकराची पूजा केली. त्याने शंकराला चिताभस्म वाहिले आणि तो नैवेद्याची वाट पाहू लागला. शबराचा एक नियम होता की तो शिवपूजेतून कधीही उठत नसे. त्याची पत्नी नैवेद्य घेऊन येत असे. त्या दिवशी तो शिवपूजेत इतका निमग्न झाला होता की आपली पत्नी आज हयात नाही याचेही त्याला स्मरण नव्हते. शंकराचे एक वैशिष्ट्य म्हणजे तो सर्व अपराध क्षमा करतो, पण नैवेद्याला उशीर झालेला त्याला अजिबात चालत नाही. तसे झाल्यास तो रागावतो हे शबराने ऐकले होते. तो आपल्या पत्नीला सवयीने हाका मारून नैवेद्य आणण्याविषयी सांगू लागला. तर काय आश्चर्य! हाकेसरशी त्याची पत्नी नैवेद्य घेऊन मागे उभी राहिली. ती अप्सरांप्रमाणे दिव्य रूप झाली होती. त्या दोघांनी हात जोडून शंकराला वंदन करून त्याचे मनोभावे स्तवन केले. शबराचेही रूप पालटून तो शिवभक्त शंबर शंकरासारखा दिसू लागला होता. तेवढ्यात एक दिव्य विमान आले. त्यातील शिवगणांनी शबराला व त्याच्या पत्नीला सन्मानाने विमानात बसवून शिवलोकी नेले. हे वृत्त सिंहकेतूला कळताच त्याला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, मी त्या शबराला चिताभस्माने शिवपूजन कर असे विनोदाने सांगितले होते. पण त्यावर विश्वास ठेवून शिवभक्ती केल्याने त्याला केवढे श्रेष्ठ फळ मिळाले. धन्य धन्य तो शबर! धन्य धन्य ती शबरी! धन्य त्याचा निस्सीम भाव! एकनिष्ठ भक्तीशिवाय शंकर प्रसन्न होत नाही हेच खरं. या घटनेतून प्रेरणा घेऊन सिंहकेतू राजालाही शिवभक्तीचा छंद लागला. तो शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण करणे, शंकराचे भजन पूजन, शिवप्रीत्यर्थ सोमवार प्रदोष शिवरात्र व्रतांचे आचरण, दानधर्म करणे, सन्मानाने वागणे यात धन्यता मानू लागला. त्यामुळे शंकराची प्रसन्नता लाभून त्याच्या जन्माचे कल्याण झाले व अंती तोही शिवलोकी गेला. असा हा शिवमहिमा अपरंपार आहे. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. फलश्रुती: ह्या अध्यायाच्या पठणाने पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणानुबंध फिटतील, पूर्वपापनाश होईल. तर आज आपण पाहिलेला आहोत शिवलीला अध्याय 9. कसा वाटला लाईक करून कमेंट करून सांगा. धन्यवाद.